प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. पूर्वेतील महेश दशरथ गायकवाड या लोकप्रिय उमेदवाराच्या कार्यालयामध्ये आलेलो असून महेश दशरथ गायकवाड यांना हे अपक्ष उमेदवार जरी असले तरी संपूर्ण कल्याण पूर्वेतून जनतेचा, सर्व धर्मीय जनतेचा, सर्व संघटनांचा त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे, पाठिंबा मिळत आहे, समर्थन मिळत आहे. त्याचंच द्योतक म्हणून आज या ठिकाणी जागृत पालक सेवाभावी संस्था या संस्थेने देखील पुढं होऊन महेश गायकवाड यांच्या लोकोपयोगी समाज उपयोगी कार्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या संघटनेचे, या संस्थेचे अध्यक्ष
दीपक जाधव.
दीपक जाधव यांनी हे समर्थन पत्र सन्माननीय महेश गायकवाड यांना दिलेलं आहे. आपण या संदर्भात दीपक जाधव यांच्याच प्रतिक्रिया ऐकून घेऊया की दीपकराव, आपण महेश दादा गायकवाडांना जे समर्थन दिलं आहे ते कोणत्या भूमिकेतून आपण त्यांना दिले?
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी स्वतः दीपक जाधव या संस्थेचा, जागृत पालक सेवाभावी संस्थेचा मी उपाध्यक्ष. आम्ही महेशदादा गायकवाड हे आमच्या जागृत पालक सेवाभावी संस्थेचे आमचे आधारस्तंभ आहेत. त्या गेल्या 5 वर्षापूर्वी ज्या वेळेला मॉडेल स्कूलमध्ये ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं, आंदोलन ह्या प्रकारे केलं की शाळेच्या संदर्भामध्ये जी पाल्यांची जी फी वाढीव, त्या फी वाढीवला त्यांनी आळा बसवला. आणि खरोखरच महेशदादा गायकवाड यांचं मी या पालकांच्या वतीने नाही तर आमच्या जागृत पालक सेवाभावी संस्थेच्या वतीने हे आभार तेव्हाच मानलं होतं. परत एकदा त्यांचा आम्ही आभार मानतो आहे. आणि या पुढच्या इलेक्शनला जे आता 142 मतदारसंघातील जे लोकप्रतिनिधी, लोकप्रिय उमेदवार महेशदादा गायकवाड, या महेशदादा गायकवाड यांना या जागृत सेवाभावी पालक सेवाभावी संस्थेच्या वतीने मी सर्वानुमते मी पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी रात्र उलटून गेली, रात्री उशीर झाला आहे तरी देखील दादांना पाठिंबा देण्यासाठी या माय मावल्या या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांच्यापैकी एका भगिनीची या ठिकाणी प्रतिक्रिया विचारतो. ताई, आपल्याला दादांना पाठिंबा का द्यावा असं वाटला?
दादा हे असे कार्यकर्ते आहे की त्याची तोडच नाही. कल्याण पूर्वेमध्ये दादांना कुठेच तोड नाही. दादासारखा नेता होणं शक्य पण आहे कल्याण पूर्वेमध्ये.
हीच या ठिकाणी असणाऱ्या भगिनींची आणि इतर सर्व जनतेची जी दादांबद्दल असणारी प्रतिक्रिया आहे ती त्यांच्या विजयामध्ये रूपांतरित केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी काही आपले कर्मचारी बांधव सुद्धा आहे जे इतक्या वेळात वेळ काढून दादांच्या प्रचारासाठी रात्रंदिवस राबत आहे, त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया ऐकून घेऊ.
हे अध्यक्ष आहेत, जागृत पालक संघटनेचे अध्यक्ष.
अध्यक्ष.
आपला परिचय द्या.
मी जागृत पालक सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष विनोद कालगोपरे बोलतोय.
कोरोना काळामध्ये आम्ही दादांची जी धडपड पाहिली आहे, गोरगरिबांसाठी हॉस्पिटलला धावून येणे, हॉस्पिटलची मदत करणे, पेशंटला स्वतः त्यांनी हातात उचलून आणलेले पाहिले. आणि ज्या वेळेला कल्याणपूर्वी फीचा प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेला स्वतः दादांना आम्ही कॉन्टॅक्ट केला. प्रत्येक वेळेस महेश दादा आमच्यासाठी धावून आलेले आहे. मग तो मॉडेल शाळेचा प्रश्न असो, सेंट मेरीचा प्रश्न, सेंट मेरीला आम्ही इथपर्यंत की 8 दिवस आमचं उपोषण चाललं, सगळे कल्याणपूर्वेचे सगळे नगरसेवक उपोषणाला उपस्थित होते. स्वतः दादांनी मुंडनही केलं, निषेध केला. शेवटी शाळा प्रशासनाला नमतं घेत जे काही अमाऊंट होती शाळेची ती पालकांना परत करावं लागली. परत रायगड जिल्ह्यात जिथे चक्रीवादळ आले, स्वतः महेश दादांनी त्यांना पत्र्यांचे वाटप केले, स्वतः आम्ही पाहिले. परत कोरोना काळात ज्यांनी धान्य गोरगरिबांना 2 महिने 3 महिने पुरळ किंवा रिक्षावाल्यांना सर्वतोपरी सढळ हस्ते मदत केलेली आहे, असे आमचे लोकप्रिय नेते आणि आमच्या संस्थेचे आधारस्तंभ श्री महेशदादा गायकवाड 142 विधानसभा मतदारसंघात ते अपक्ष फॉर्म भरलेला असले तर आमचा जाहीर पाठिंबा संघटनेतर्फे त्यांना आहे आणि कायम आमची संघटना त्यांच्यासोबत राहील.
या ठिकाणी दादांनी फक्त कोरोना काळातच नव्हे तर आडीनडीला कोणत्याही वेळेचं बंधन न पाळता त्यांनी केलेल्या गोरगरिबांना मदत सहकार्य आज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना आपण बघतो आहोत. या वेळेला दादांच्याच तोंडून आपण ऐकून घेऊया की दादा, तुम्हाला जो वाढता प्रतिसाद संपूर्ण कल्याण पूर्वेतून मिळत आहे त्याबद्दल आपल्या भावना नेमक्या कोणत्या शब्दात आपण व्यक्त कराल?
मी गेल्या अनेक वर्षापासून या कल्याण पूर्वेमध्ये अनेक समस्यांसाठी झटत होतो. सातत्याने प्रत्येक प्रश्नाला त्या ठिकाणी उपस्थित राहून कसं ते त्याचं निवारण करता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करायचो. अनेक वेळा त्या गोष्टींमध्ये निवारण करण्यामध्ये मला त्या ठिकाणी सक्सेस मिळालं. जसे ह्या संस्थेने मला पाठिंबा दिला तसं अनेक संस्थेने या गेल्या 15 दिवसामध्ये मला पाठिंबा दिलेला आहे. त्यांना इकडे बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे. आज या कल्याण पूर्वेमध्ये अनेक समस्या आहे. ट्रॅफिकची समस्या आहे, स्टेशन परिसरामध्ये लोकांची कोंडी होते, पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात या कल्याण पूर्वेमध्ये उद्भवते, रस्ते खराब आहेत, शाळे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनेक समस्या या ठिकाणी होत आहेत.
हॉस्पिटल कल्याण ईस्टमध्ये हॉस्पिटल नाही साहेब.
हॉस्पिटल नाही, म्हणजे समस्याचे पाड्या जर मोजल्या आपण तर आपल्या वेळ अभावी कमी पडेल. मला एवढंच म्हणायचं आहे की आपण मला माझ्यावरती जो विश्वास दाखवला, अशा अनेक संस्थेने जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. प्रामाणिकपणे या कल्याणपूर्वीच्या विकासासंदर्भात काम करेल. त्याचप्रमाणे इथे जे गरजू होतकरू विद्यार्थी वर्ग असेल, आमच्या महिला भगिनी असतील, शेतकरी वर्ग असेल, मोठ्या प्रमाणात आमच्या या कल्याणपूर्व भागामध्ये बेरोजगार तरुणही असतील, त्यांच्या हाताला काम देण्याचं कार्य करेल. सगळ्या समस्यांना प्रामाणिकपणे काम करून ते सोडवण्याचा प्रयत्न करेल असं या माध्यमातून आपण मी सांगतो.
या ठिकाणी महेशदादा गायकवाड यांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत त्या सार्वजनिक आणि प्रातिनिधिक स्वरूपातल्या आहेत. कल्याण पूर्व म्हणजे सध्या समस्यांचे माहेर घर जर म्हटलं तर त्यात वावगं असं काही ठरणार नाही आणि या समस्यांच्या प्रश्नांवरती एकच उत्तर आहे, ते म्हणजे महेश गायकवाड. हे इथे असणाऱ्या उपस्थित लोकांनीच आणि त्यांना जो कल्याण पूर्वेतून मिळणाऱ्या प्रतिसादातून आपल्याला दिसून येत आहे आणि निश्चितपणे इथल्या जनतेच्या ज्या प्रतिक्रिया, मतदारांच्या प्रतिक्रिया आपण ज्या बघतो घेतो त्यातून एकच ध्वनित होत आहे की विजयाची अंगठी या येत्या 23 तारखेला महेशदादा गायकवाड यांच्या हातात घातल्याशिवाय राहणार नाही. आणि अर्थात प्रश्न अनेक आहे, उत्तर आपल्याला जाणून घ्यायचे आहे, त्यासाठी आपण BHIM PANTHER हे चॅनल बघत राहा आणि पुढील भागात पुढील व्हिडिओमध्ये आपण महेश दादा गायकवाड यांची सविस्तर मुलाखत बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, ऊर्जा द्या, शक्ती द्या. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.